मकर संक्रांत जवळ आली आहे. सगळ्यात आधी मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ आलं आणि तिळगुळ म्हटलं की त्याचे लाडू, वडी हे सगळं आपण बनवतो. तर म्हणूनच आज मी तिळगुळाची ही वडी तयार करत आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. यामध्ये चूक फक्त एवढी होते की कधीतरी पाक आपला जमत नाही. जसं आज माझा पण जमलेला नाहीये, पण मी इथे पण तुम्हाला उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे माझ्या या चुकातून तुम्ही पण सावध व्हाल आणि ही चूक तुम्ही सुद्धा करणार नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची अगदी साधी पण थोड्याशा बारीक सारीक टिप्स सोबत ही तिळगुळाची वडी करायला सुरुवात करूया. त्यासाठी अर्धा कप मी इथे शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्यामुळे तिळगुळाची वडी ही छान अशी खुसखुशीत होते आणि शिवाय चवही खूप छान लागते. तर अर्धा कप इथे आपण शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. साल तडकतपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजताना गॅस जो आहे तो लो टू मीडियम ठेवायचा. हाय फ्लेमवरती पटपट शेंगदाणे भाजायचे नाही, ते असे मऊ राहतात. आणि छान कमी गॅसवर, मीडियम गॅसवर हे शेंगदाणे सतत हलवत भाजले ना की छान कुरकुरीत हे शेंगदाणे होतात. तर शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. तीन चार मिनिटात शेंगदाणे भाजले जातात, अगदी कमी गॅसवर म्हटलं तर. आणि आता याला थंड करून याचे साल काढायचे आहे. तर हे थंड करतपर्यंत आपण इथे तीळ पण भाजून घेऊ. तर एक कप तीळ मी इथे घेतली. तीळ स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे, छान सुकलेली तीळ आहे. त्यानंतर ही तीळ छान भाजून घ्यायची आहे. तिळेचा चटचट आवाज येतपर्यंत इथे भाजायचा आहे. तुम्ही आवाज ऐका. तर तीळ भाजताना आपण गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि लो टू मीडियम गॅसवरतीच ही तीळ छान भाजून घ्यायची. चार ते पाच मिनिटं लागतात. ही तीळ छान भाजून झालेली आहे. तुम्ही आवाज ऐकला. आणि आता ही या कढईमध्येच ठेवलेली आहे. कढईचा गॅस मी बंद केला आणि त्यानंतर थोडंसं परत हलवत थोडंसं ठेवलं, म्हणजे कढई गरम आहे, किंवा मग तुम्ही एखाद्या ताटामध्ये याला काढून घेऊ शकता आणि थंड करून घेऊ शकता. तर हे थंड होतपर्यंत आता शेंगदाणे पण छान थंड झाले आहे. त्याचे साल काढून याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बारीक करून झाल्यानंतर लगेचच हे थंड झालेले तीळ यामध्ये घालू आणि हे पण बारीक करून घेऊ. खूप बारीक करायची नाही किंवा खूप त्यातून तेल रिलीज होईल इथपर्यंत बारीक नाही करायचं. फक्त थोडंसं दोन ते तीन वेळा पल्स मोडवरती हे बारीक करून घ्यायचं किंवा असं फिरवून घ्यायचं. तर आता छान बारीक झालं आहे, असं टेक्स्चर आलं पाहिजे. आता हे बाजूला ठेवू आणि पाक करायला घेऊ. तर आता तिळगुळाची ही जी वडी आहे ना, त्याला असा पाक तयार केलेला आहे. याला काही ठिकाणी किंवा हिंदी भाषिक लोक गजक सुद्धा म्हणतात. तर गजक वडी जी असते किंवा तिळगुळाची अशी वडी असते ना, ती आपण करत आहोत. तिळगुळाची चिक्की पण केली जाते, पण आज आपण तिळगुळाची चिक्की नाही तर तिळगुळाची वडी केलेली आहे. तर त्यासाठी इथे मी एक कप गूळ घेतला. तुम्ही बघत आहात गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त दिसत आहे, तर मी दीड कप गूळ घेतला होता, पण इथे दीड कप गुळाची अजिबात गरज नाही. माझ्याकडून इथे गूळ थोडंसं जास्त झालं होतं. त्यानंतर मी परत थोडेसे तीळ थोडे भाजून परत यामध्ये ॲड केलेले आहे. तर ही एक महत्त्वाची टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. गुळाचं प्रमाण आणि तिळाचं प्रमाण अगदी सारखं पाहिजे. शेंगदाणे आपण थोडेच घातलेले आहे, अर्धा कप किंवा पाव कप इतके शेंगदाणे घालायचे आहे, पण तीळ जेवढं असेल तेवढाच गूळ इथे ठेवायचा आहे. त्यानंतर तीन चार टेबलस्पून मी पाणी यामध्ये घातलं आणि याचा छान पाक तयार करून घ्यायचा आहे. तर दोन तारी पाक आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. आणि हा पाक तयार झाल्यानंतर हे जे बारीक केलेले तीळ आहे आणि शेंगदाणे आहे हे यामध्ये घातले. वरून एक चमचा वेलची पावडर घातली आणि याला छान मिक्स करून घेतलं. आता मी इथे माझी एक चूक सांगते. असं कोणीही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये किंवा आपल्या व्हिडिओमध्ये अजिबात सांगत नाही की माझ्याकडून काय चूक झालेली आहे. तर इथे तुम्ही बघत आहात हे जे आपण तयार केलेलं आहे पाक, त्याच्यामध्ये हे सगळं घातलं आणि हे खूप पातळ आहे. मी काय केलं, हे पातळच असंच टाकलं एका ट्रेमध्ये आणि सेट करायला गेली, पण ते काही सेट होईना, कारण ह्यातलं जे पाक आहे ते अजिबात कडक झालं नव्हतं आणि गुळाचं प्रमाण पण जास्त झालं होतं. म्हणून मग मी परत अर्धा कप इतकी तीळ घेतली, ती छान भाजून घेतली आणि ही भाजलेली तीळ यामध्ये ॲड केलेली आहे. त्याच्यामुळे गुळाचं आणि तिळाचं प्रमाण अगदी योग्य पाहिजे. आणि त्यानंतर हे सगळं घातल्यानंतर पण याचा छान असा गोळा होतपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. घाई करायची नाही, सुरुवातीलाच घालायचं नाही, छान गोळा होतपर्यंत त्याला करायचं आणि त्यानंतर इथे आपल्याला हे या ट्रेमध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे गोळा करताना किंवा सुरुवातीला माझं हे पातळ झालेलं असताना म्हणून मी थोडंसं जास्त याला भाजून घेतलं, तर भाजल्यामुळे याचा रंग पण बदललेला आहे आणि हे थोडंसं कडक झालं आहे. इतकं पण कडक नाहीये की दाताने तुटणार नाही, दाताने आरामात तुटते, पण यापेक्षा थोडंसं अजून कमी भाजलं गेलं असतं तरीही चाललं असतं. तर आता ही वडी मी या ट्रेमध्ये छान पसरवून घेतली आणि ट्रेला मी सुरुवातीला तूप लावून घेतलं होतं, म्हणजे वडी इझिली निघेल. आणि हे गरम असतानाच आता आपल्याला छान पसरवून झाल्यानंतर कट करून घ्यायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर याला अजिबात आकार येणार नाही.
तर हे थोडंसं गरम असतानाच याला चाकूनी थोडेसे कट करून घेतले आणि याला थंड होऊ दिलं. तर आता हे थंड झालेलं आहे. अर्ध्या तासानंतर मी इथे चेक करत आहे तर आपली ही वडी छान सेट झालेली आहे. अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज नाही आहे, बाहेरच छान ही वडी तयार होते. तर तुम्ही बघू शकता आपली ही वडी छान तयार झालेली आहे. सहज तुटत आहे, अजिबात त्याचा भुगा होत नाहीये किंवा काहीच नाही आणि फक्त सहज आपण हाताने तुटू शकेल, तोडू शकू इतकी ही छान वडी झालेली आहे. तर यामध्ये ज्या काही मी टिप्स सांगितल्या आहेत, ज्या मी चुका केल्या आहेत त्या तुम्ही करू नका किंवा जर झाल्या किंवा काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. मी त्याचं उत्तर किंवा त्याचं रिप्लाय नक्की लगेचच देईल. तर चला आजची आपली ही मस्त अशी तिळगुळाची वडी तयार आहे. या मकर संक्रांतीला ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुमच्या घरच्यांना पण अतिशय आवडेल. तर आजची ही रेसिपी कशी वाटली आणि आवडली का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.